मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. भाजी तर बघितलं होतं दारापुढं आपल्या आंबाड्याची भाजी होती, तोडून घेतली होती. आता ह्याचं का नाही हे असं शेंड असते बघा, हे असं तोडून घ्यायचं. मी सगळं तोडून घेतलेलं आहे नीट करून. आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊया जरा. भाजी स्वच्छ धुवून घेतली बघा, दोन तीनदा स्वच्छ धुवून घ्यायची. आता इथे कांदा कापून घेतलेला आहे बारीक असा, हिरव्या मिरच्या अशा मोडून घेतल्या आणि लसूण. आता ह्याला खलबत्त्यात घालून आपण चेचून घेऊया. असं बारीक असं चेचून घ्यायचं म्हणजे चव खूप छान येते. घेतलं बघा, गॅसवर ठेवलेले आहे कढाई. कढाई बी आपली चांगली गरम झाली, तेल ओतूया. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यातच कांदा, हिरवी मिरची आणि लसूण चेचलेला भाजून घेऊया. हलवून भाजून घेऊया चांगलं कांद्याला. हिरवी मिरची लसूण छान असं भाजलंय बघा. ह्याच्यातच आपण डाळ बी भाजून घ्यायची. मटकीची डाळ घेतलेली आहे. डाळीला बी जरा एक मिनिटभर भाजायचं. आता एक मिनिटभर भाजून घेतली बघा, तर भाजी टाकायची. स्वच्छ धुवून घ्या. चवीप्रमाणे मीठ असं करूया. आणि ही लालच होत असते बरं का भाजी. छान अशी मिक्स करून घ्यायची. आंबाडीचा कलर चेंजच होत असते, कशी बी बनवा तुम्ही. छान मिक्स केल्या, जरा झाकून आपण शिजवून घेऊया.
तर बघूया आपण शिजले का. झाकण काढून घेऊया. तर मस्त झाले बघा, घमाघमा वास यायला आलाय छान भाजीचा. आणि दिसायला बी बघा काय भारी दिसायला लागल्या. कुणाला तर कधी तर बाळात निभायला आणि खाऊ वाटते ना, तेव्हा नक्की असं करून द्या, छान वाटेल त्यांना. आणि लगेच होत्या बी. थोडीशी आंबट लागते खाताना, तर कधी कधी खायला पाहिजे, चव लागते तोंडाला. तर आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. बाय.
चला तर मग रेसिपी कशी वाटली ते तर आम्हाला नक्कीच सांगा. आता मी तुम्हाला सकाळ सकाळचं गार्डनचं दृश्य दाखवते. म्हणजेच सकाळी 6:30 वाजता उठून आम्ही हे जे गार्डन आहे ते सर्व असं क्लीन करत होतो, कारण घरापुढं खूप जास्तच झाडं वगैरे झाली होते, तर आत जायचं किंवा बाहेर यायचं रस्ताच दिसत नव्हता. म्हणून सगळं असं एकदम फ्रेशन अप आणि क्लीनअप करायसाठी आपण हे सगळं झाडं वगैरे कापून घ्यायला आलतो. तर इथं हळूहळू बोलत बोलत सगळं काम वगैरे करून घेतलं आणि अजून आत जाऊन अजून कामं वगैरे करायची होती तिच्यातनं. आणि हे आता तर झाडं वगैरे सगळं कापून घ्यायला आलो आहे आम्ही. तर पप्पा आणि अजय काम वगैरे करत होते, तर मी त्यांचा व्हिडिओ बनवला. तर झाडं खूप लांबून सगळं असं कापून यायला आलती, म्हणून थोडा जास्तच टाईम लागला हे करायला. तर हे सगळं कापल्यानंतर जे वरचं झाड आहे ते निंब्याचं झाड आहे, निंबूचं झाड, तर त्याला काही कापलं वगैरे नाही. जे शोईंगसाठी झाड असते ते ते जरा कापून घेतले. म्हणजे आता पावसाळ्याचं पण आहे, तर आपोआप उगून येतील मग अजून 5-10 दिवसांनी मग, म्हणून काढून ठेवला त्यांना. आता ह्यानंतर तुम्हाला आतलं दृश्य पण दाखवते. आत हे तुम्ही बघू शकताय, असं झाडावरती चढून ते सगळं झाड वगैरे काढत होते, कारण झाडावरती चढल्यावर ते सगळं झाड आहे ना ते सगळं मुरगाळत होतं, म्हणून सगळं काढूनच ठेवला तिला. तर अशा प्रकारे आपण हे तर सगळं ते झाड आहे ते सगळं क्लीनअप करून टाकलं गार्डन वगैरे. अजून गार्डनमध्ये दोडके वगैरे लागले होते आणि आणि काय काय भेंडी वगैरे लागली होती, बारकी बारकी कारलं. तर कारली तर खूपच बारकी होती आणि भेंडी पण एक दोनच लागली होती, तर दोडकंच काढून घेतलं. आणि मम्मी इथं आंबाड्याची भाजी त्यांना खूप आवडते म्हणून आंबाड्याची भाजी काढून घेतली. तर फुलं वगैरे लागलेली होती, हे आळूचे पानं वगैरे लागलेली होती आणि पपायाचं झाडाचं ते थोडंसं हे वगैरे काढून ठेवलं. तर हे अजय दाखवत आहे बघा. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा.